कधीकधी अतिशय आश्चर्यकारक घटना घडत असतात. अशाच एका घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्यक्तीचं नाव रवींद्रनाथ दास असून 14 जुलै रोजी त्याच्या जहाजावर 14 मच्छीमारांसह खोल समुद्रात गेला होता. रवींद्रनाथ दास यांचे जहाज उलटले तेव्हा 23 लोक त्याखाली अडकले होते. 11 जणांनी पाण्यात उडी मारली आणि बांबूला धरून राहिले, पण गेल्या 5 दिवसात सर्वजण एक एक करून मरण पावले, तर रवींद्रनाथ दास जिवंत राहिले. 10 जुलै रोजी जेव्हा एका बांगलादेशी जहाजाने दासला पाहिले तेव्हा 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांना वाचवण्यात आलं. चितगाव किनाऱ्यावर 5 दिवसांपासून अडचणीत अडकलेल्या एका व्यक्तीला बांगलादेशी जहाजाने वाचवले. रवींद्रनाथ दास नावाचा एक तरुण गेल्या 5 दिवसांपासून अन्न आणि पाण्याशिवाय बांबूच्या खांबाच्या मदतीने जगत होता. 6 जुलैपासून पावसात रवींद्रनाथ तिथे पाण्यात जगत होता. वादळात त्याचे जहाज समुद्रात बुडाले आणि तो एकटाच वाचला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे बोटीवरचे लोक या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. अखेर दोरी तो व्यक्ती हातात पकडतो आणि पुढच्या क्षणी बोटीवरची लोक त्याला बोटीत घेऊन येतात. क्रेनने त्याला वर खेचलं जातं. इथे वाचवणाऱ्यांचा उत्साह देखील तुम्हाला पाहायला मिळेल. जेव्हा तो जहाजावर चढला तेव्हा संपूर्ण जहाजावरील खलाशी आनंदाने ओरडले. त्यांनी फक्त एक माणूस पाहिला नाही तर माणुसकीला जिवंत पाहिलं. त्या क्षणाचा व्हिडिओ जहाजावरील एका खलाशाने रेकॉर्ड केलेला आहे आणि हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. राम फाळके 77 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून व्हिडिओवर आता लोकही वेगवेगळ्या कमेंट्स देत आहेत. एकाने म्हटलंय, तुम्ही फक्त एक जीव वाचवला नाही तर तुम्ही आम्हाला आठवण करून दिली की माणुसकी अजून जिवंत आहे. तर एकाने लिहिलंय की कधीकधी एका माणसाचा हट्ट आणि दुसऱ्या माणसाची करुणा संपूर्ण जगाला अधिक चांगलं बनवू शकतो.